बऱ्याच लोकांचा हा प्रॉब्लेम असतो की पैसा येतो पण पैसा टिकत नाही आहे, लक्ष्मी स्थिर नाही. काही काही वेळेला असं होतं की पैसा यायच्या आधीच त्याचे जायचे मार्ग म्हणजे जाण्याचे रस्ते तयारच असतात, कधी येतोय आणि कधी जातोय. याचं कारण असं आहे की बऱ्याच गोष्टी यासाठी कारणीभूत ठरू शकतात. तुमचा वास्तुदोष कारणीभूत ठरू शकतो, त्यानंतर प्रारब्ध कारणीभूत ठरू शकतो. प्रारब्ध म्हणजे तुमचं मागच्या ह्याच्यातून आलेलं, कर्मातून आलेल्या ज्या गोष्टी असतात त्याने प्रारब्ध बनतं, ते प्रारब्ध तुमच्यासाठी कारणीभूत ठरू शकतं. काही बाबतीत देवता म्हणजे तुमची कुलस्वामिनीची नाराजगी किंवा कुलदेवतेची सेवा कमी होणं, ह्या बऱ्याच गोष्टी त्यामध्ये कारणीभूत ठरू शकतात. प्रत्येकाच्या कारणं वेगळी, जशी जगामध्ये प्रत्येक मनुष्य हा वेगळा आहे तसं प्रत्येकाची कारणंसुद्धा वेगवेगळी असू शकतात. काही वेळेला तंत्रबाधा किंवा काही नकारात्मक शक्तीसुद्धा कारणीभूत ठरतात, ज्या अचानक घरामध्ये येऊन पैसे कमी होणं किंवा काय अशा गोष्टी कारणीभूत ठरतात. ठीक आहे, आपण असं धरूया की एक नॉर्मल कारण आहे, त्यामुळे सुद्धा तुमचा पैसा टिकत नाही आहे. तर मग एक छोटासा उपाय आहे जो घरगुती पद्धतीने तुम्ही करायचा आहे. सलग 43 दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर त्याने काय करायचं, एक मातीचं गुडलक येतं ज्याच्यामध्ये आपण असे रुपये, 2 रुपये, 5 रुपये असे आपण टाकतो ना, पैसे जमा करतो, ते मातीचं गुडलक घेऊन यायचं आहे आणि ते घराच्या पश्चिम दिशेला, घरामध्ये पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण दिशा आधी तुम्हाला माहीत हव्यात, तर बरोबर पश्चिम दिशेला ते ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये तुमच्या यथाशक्ती किंवा तुमच्या सामर्थ्यानुसार त्यामध्ये 1 रुपया, 2 रुपये, 10 रुपये तुम्ही जे काही टाकताय ते सलग 43 दिवस टाकायचे आहेत. बघा, 43 दिवस झाल्यानंतर कधी म्हणजे असं नाही की तुम्ही 10 रुपये टाकले की 43 दिवस 10च टाका, काही गरज नाही आहे. कधी 1 टाकला, कधी 5 टाकले, कधी 10 टाकले, जशी इच्छा होईल त्या पद्धतीने. 43 दिवस मात्र तुम्हाला रोज त्यात काही ना काही पैसे टाकायचे आहेत. ते पूर्ण झाल्यानंतर काही नाही, सिंपल आहे, तो गुडलक फोडून टाकायचा आहे. त्यामध्ये जे काही पैसे येतील ते पैसे जमा करायचे आणि त्याच्यामध्ये काहीतरी मुलांना भेटवस्तू, मग तुम्ही एखादी एक एक वही देऊ शकता, का मुलांना शाळेच्या पेन्सिल, पेन, रबर असं कुठलंही वस्तू द्या किंवा एखादी भेटवस्तू द्या मुलांसाठी. आणि किंवा तुमच्या सख्ख्या बहिणीच्या घरी जर काही अडचण असेल तर त्यातून आपल्या बहिणीला मदत करा. बघा, बहिणीच्या ब्लेसिंग्स फार कामाला येतात, त्यामुळे बहीण कधीच भावाचं वाईट चिंतू शकत नाही.